जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात रविवारी सकाळपासून जोरदार पाऊस सुरू आहे. सध्या धरणात 34,318 क्युसेकनं पाण्याची आवक सुरू असून धरणातील पाणीसाठा 87.3% झालाय. त्यामुळे कोणत्याही क्षणी धरणाचे दरवाजे उघडून गोदावरी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग केला जाऊ शकतो, अशी माहिती शाखा अभियंता विजय काकडे यांनी दिली आहे. बातमी पुन्हा पाहूया, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडीचा एकूण पाणीसाठा 92.78 TMC इतका झाला. यात जिवंत पाणीसाठा 66.72 TMC आहे. जायकवाडीत 34,311 क्युसेकनं आवक जमा होत आहे. धरण 87.3% भरलेला आहे. तसंच माजलगाव धरणासाठी उजव्या कालव्यातून 700 क्युसेकनं पाणी सोडलंय. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात 2 दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. यामुळे कुठल्याही क्षणी धरणाचे दरवाजे उघडू शकतात. या अनुषंगानं रविवारी दिवसभर जायकवाडी पाटबंधारे विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह इतर विभागाच्या अधिकाऱ्यांची दिवसभर ऑनलाईन बैठक झाली. या बैठकीत दरवाजे उघडण्यावर चर्चा झाली आहे.